हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. आज मी आपल्याला जाणीव करून देणार, आपल्याकडे अफाट शक्ती आहे. हो, आपल्याकडे भरपूर शक्ती आहे. फक्त आपल्याला ती शक्ती ओळखायची आहे. शक्ती आहे आपल्याकडे. आपण पॉवर हाऊस आहात. पॉवर हाऊस. आपलं मन म्हणजे खरं एक जीन असते, मागितलेला देतो तो. अफाट सामर्थ्य आहे त्या मनाला. पण काय झालंय माहीत आहे का? आपल्याला माहीतच नाहीये. आपण म्हणतो का नाहीये, होणार आहे का माझे ना, काय आता माझं वय झालं, काय करायचं, किंवा नाहीये, मला शक्यच नाहीये, असं सगळं आपण म्हणत बसतो. त्यामुळे आपले मनाची शक्ती ही आपण बिलकुल जाणूनच घेत नाही. ॲक्च्युअली ती शक्ती का नाही, it is our birth right. जन्मल्यापासून आपल्याला ती शक्ती दिलेली आहे देवानं, पण आपण बिलकुल जाणून घेत नाही. हे बघा, आता ब्रेन म्हटलं की ब्रेन आपण स्थूल आहे तर आपण बघू शकतो, विचार करू शकतो सगळं, पण मन मन हे सूक्ष्म आहे. हे मनाला माहीत आहे आपल्याला कसं आपल्यावर ताबा घ्यायचा म्हणून. आणि इवन तुम्ही असं म्हणू शकाल, ब्रेन म्हणजे फॅक्टरी आहे एक, तिथे भरपूर काही तयार होते. आता काय गोष्टी तयार होतात तिथे? थॉट्स तयार होतात. कुठल्या टाईपच्या? दोन्ही, नेगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह. आणि नेगेटिव्ह थॉट्सचे तुम्ही आहारी गेलात की काय होते? तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, तुम्ही सगळ्याच विसरून जाता. मला काय शक्य आहे, हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे म्हटलं मी, हे सगळं तुम्ही विसरून जाता. नाही, मला शक्यच नाही आहे, मी काय करणार असं म्हणत बसता. नाही, का करू शकत नाही, मी करणार आहे असं म्हटलं, पॉझिटिव्ह थॉट्सांना आपण चालना दिली की आपण करायला लागतो, शक्य होते.
आणि मी म्हटलं ना, आपले मनात पण एक जिनी आहे, हवं तर विचार करणारा. तो काय करतो, आपले विचार घेतो मनात, म्हणजे तुमचे डिझायर्स, तुमची स्वप्न, तुम्हाला काय व्हायचं आहे, आणि तो तो गोल्समध्ये कन्वर्ट करतो. आणि हे गोल्स एकदा तुमचे तयार झाल्यावर का नाही, आपलं ब्रेन हे एक मॅजिशियनसारखं काम करते. आणि आपल्याला माहीत आहे खूप न्यूरॉन्स आहेत आणि more than three thousand years पासून हे मानवाला माहीत आहे. आणि हे न्यूरॉन्स कशासाठी निर्माण झालेले आहेत? आता किती न्यूरॉन्स आहेत? शंभर बिलियनपेक्षाही जास्त, म्हणजे किती शक्ती आहे बघा. आणि त्यांचा इव इव्हॉल्वमेंट, डेव्हलपमेंट हे होत जाते कधी आपण काम केलं तर त्याच्यावर, नाही ते नाही. आपण कधी काम करतो? जेव्हा आपल्याला माहीत आहे माझं ब्रेन म्हणजे एक पॉवर हाऊस आहे, अफाट शक्ती आहे, मला हवं तर माझं मन देऊ शकते, हे आपल्याला विश्वास एकदा बसला मनावर, म्हणजे सेल्फ बिलीफवर, मग हवं तर आपण मिळवू शकतो. म्हणजे नुसतं विचार करून मिळणार नाही हं, लक्षात ठेवा. नाही ते म्हणाल मॅडम तुम्ही सांगितले विचार करा, माझा विचार आहे, हो माझ्या मनाला कॅपॅसिटी आहे, पण त्याच्यासाठी आपल्याला ॲक्शन करावं लागते, काम करावं लागते. हे केलं तर मिळणार, हे नक्की. का काम केलं तर मिळणार? मी तुम्हाला म्हटलं आपलं मन, आपलं ॲक्शन आणि आपलं सोल हे सगळे एका फ्रिक्वेन्सीमध्ये चालू राहिले तर आपण मागितलेलं सर्व काही आपल्याला मिळते. खरंच सांगते मी, अनुभवातनं सांगते, मिळते. इवन तुम्हाला नर्मदा ह्याला परिक्रमेला जाणारे लोकांनी वगैरे बोललेलं तुम्ही ऐकलं असाल, जे मागितलं, जे मनात इच्छा आली ती मिळाली.
हो, खरं घडते तसं. फक्त तिथेच असं नाही, सगळीकडे तसं घडू शकते. पण तसं घडायला आपण काय करायला पाहिजे? आपलं मन कसं ठेवायला पाहिजे? शांत, स्वच्छ, ते क्लटर भरून ठेवायचं नाही, नको ती घाण भरून ठेवायची नाही. मन कसं ठेवायचं? शांत ठेवायचं, शुद्ध ठेवायचं. मन शुद्ध ठेवायचं म्हणजे काय? मन स्वच्छ ठेवायचं म्हणजे काय? खोटं बोलायचं नाही, दुसऱ्यावर द्वेष करायचा नाही आणि विश्वास कोणावर ठेवायचा? स्वतःवर विश्वास ठेवायचा. Yes, I can do, I will do. आणि कुठलं चांगलं आहे तर करत जायचं. नो डाऊट, लहान असताना आपल्याला आई वडील मोठे सांगतात हे कर. आपण मोठे झाल्यावर मग आपल्याला कळत नाही, मग आता हे मी करावं का नाही, असं सपोज मला प्रश्न पडला. तुम्ही म्हणाल मला काही आई वडील नाही आहेत, हां, आता सत्तराव्या वर्षी कुठे असणार नाही का? मग मी काय करायला पाहिजे? मग मी हा विचार करायला पाहिजे, ओके, हे काम मी केलं की माझे मुलाबाळांना आनंद वाटेल का? त्यांना त्यातनं सुख मिळेल का? त्यांना आनंद मिळेल का? त्यांना त्रास तरी होणार नाही ना? Whether they will feel proud about me? If the answer is yes, go ahead. त्यामुळे अशा वेळी आपण विचार करायचा किंवा हे काम करते, हे मी काही लपून छपून करते का? नाही, ओपनली करते, मग गो अहेड. जेव्हा तुम्हाला वाटलं नाही हे काम मला लपून छपून करायला पाहिजे, कोणी बघेल काय म्हणेल असं वाटलं तर करू नका. कुठलं काम तुम्ही ओपनली करू शकता तर काम बेशक करत जावा, भीती नाही काही. त्यामुळे आपण कोणाचं ऐकायचं? आपल्या मनाचं ऐकायचं, लोकाचं नाही. लोक म्हणतील ए तुला शक्य आहे का रे, तुझ्यात कोणतरी आहे का असं केलेला? का कोणी नसलं तरी एकाच पिढीतला नवीन येतो की वर. त्यामुळे you have to believe in yourself. Self belief म्हणतो आपण. आणि काय होते माहिती का मित्रांनो, एक दोन तुम्ही कामं केलत गेलात, तुम्हाला ते यश मिळत गेलं, मग आपोआप तुम्हाला आतनं वाटते हां येस मी करू शकतो, हे केलं बघा मला यश मिळालं म्हणजे I can go ahead. हे आपले आपण कॉन्फिडन्स निर्माण होतो. कायम आपल्याला कॉन्फिडन्स द्यायला कोणी नसते. इवन मोटिवेशनल लेक्चर्स असतील, किंवा बुक्स असेल, हे सगळं तात्पुरतं. कायमचं मोटिवेशन आपल्याला आपले शरीरातनं, आपलेच अंगातनं निर्माण करायला पाहिजे. आणि हे करायला मी म्हटलं तुम्हाला, आपलं मन म्हणजे पॉवर हाऊस आहे. आपण सर्व काही करू शकतो हे आपण स्वतःवर विश्वास ठेवायला पाहिजे आणि त्याच्यासाठी मेहनत करायला पाहिजे. मेहनत केली नाही ते काहीही मिळत नाही. त्यामुळे आपल्याला विचार आले अमुक करा म्हणून, करत जावा, चालू करा, मेहनत करा, त्यातलं ज्ञान मिळवा. ज्ञान आपल्याला त्या विषयातलं कमी असलं की ज्ञान मिळवा. Go ahead, success will be yours. त्यामुळे आज आपण हे लक्षात ठेवायचं, आपली शक्ती अफाट आहे. मला काय इच्छा आहे तर मी मिळवू शकतो. अच्छा, have a good day.